फिरले होते, त्या ठिकाणी वेळ कापले गेले असं लोक सांगतायत. जर हवामान शुद्ध होते तर विमान हवेतच असे का डगमगले? पहिल्या दिवशी प्रशासनाने सांगितलं की विमानात पाच जण होते, पण विमानाच्या कागदपत्रामध्ये मात्र काही वेगळे दडले होते. एकोणतीस जानेवारीला दादांवर अंत्यसंस्कार झाले, पण इथेच लोकांच्या मनामध्ये प्रश्नांचं काहूर माजलं होतं. अंत्यविधी दरम्यान मृतदेह पूर्णपणे कापड्याने झाकलेला होता. चेहरा किंवा शरीराचा कोणताही भाग त्यावेळी दिसत नव्हता. प्रशासनाकडून सांगण्यात आलं की दादांची ओळख त्यांच्या हातातील एका विशिष्ट घड्याळावरून या ठिकाणी झालेली होती. पण विचार करा, ज्या आगीत विमानाचे पोलाद वितळले, जिथे घड्याळ सुरक्षित कशी काय राहील? साधा प्रश्न लोकांच्या मनात या ठिकाणी पडलेला आहे. राजकीय वर्तुळातही या दबक्या आवाजात चर्चेला उधाण येऊ लागले. तिसऱ्या दिवशी तपास यंत्रणाच्या हाती ब्लॅक बॉक्स लागला. सामान्यतः विमान कोसळण्यापूर्वी आता त्या ठिकाणी जो विमानाचा ड्रायव्हर असतो तर तो मेडे हा कॉल आणीबाणीचा संदेश देतो, पण या ब्लॅक बॉक्समध्ये वैमानिकांनी मेडेऐवजी ओ शेट असं उद्गार काढल्याचं या ठिकाणी आता समोर आलेलं आहे. तांत्रिक या ठिकाणी नव्हता, पण काहीतरी वेगळं घडलं असल्याचं या ठिकाणी समोर आलंय, जे वैमानिकाच्या कल्पनेच्या बाहेर होतं. याच दिवशी आता दिल्लीतून एका विमान कंपनीच्या मालकाला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांनी जे सांगितलं ते ऐकून सर्वांनाच आता घाम फुटलाय. या अटकेने प्रकरणाचा रोख पूर्णपणे आता पुरावा सापडलाय. चौथ्या दिवशी सगळ्यात मोठा बॉम्ब फुटला, तो म्हणजे विमानाचा पॅसेंजर मॅनिफेस्टनुसार विमानात एकूण सहा जण चढले होते. मग सहा जण चढले होते, मग प्रश्न असा आहे की पाचच मृतदेह त्या ठिकाणी का सापडले? सहावा व्यक्ती कोण होता? तो दादा तर नव्हते ना? तो विमानात हवेत गायब कसं काय झाला? ते विमानात त्या ठिकाणी गायब कसे काय झाले? तो कधी विमानात चढलाच नव्हता आणि चढला जर असेल तर या ठिकाणी व्यक्ती एक कुठं गायब झाला? सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली, जो व्यक्ती गायब झाला तोच तर दादा असतील का नसतील, की त्या सहाव्या व्यक्तीने काहीतरी मोठा खेळ केलाय का? याच दिवशी आता समोर आलंय एक महत्वाचा रिपोर्ट. हे बघा, आता ऐनवेळी अनुभवी वैमानिक बदलून आता बघा काय झालं, ज्यावेळी विमान या ठिकाणी आता उड्डाण करत होतं त्याच्या बरोबर आदल्या रात्री काय झालं, आता वैमानिक बदलून एका अशा वैमानिकाला पाचारण करण्यात आलं होतं ज्याचा इतिहास वादातील पहिलाच होता. पाचव्या दिवशी या प्रकरणाला भावते भावनिक आणि कायदेशीर वळण मिळालं. ज्या वैमानिकाचा मृत्यू झाल्याचे सांगितलं जात होतं त्याच्या पत्नीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आणि त्यामुळे दादा जिवंत आहेत की काय असा मोठा या ठिकाणी दावा केला जातोय. आणि ज्या ठिकाणी आता जे काय आता पायलट होता जो मृत्यू झाला होता त्याच्या पत्नीने सोशल मीडियावर असं व्हायरल केलं होतं, जे थेट दावा केला की टीव्हीवर जो फोटो दाखवला होता तर माझ्या पतीचाच नाही आहे, माझे पती अजून पण जिवंत आहेत. या दाव्याने प्रशासनाची अचानक झोप उडाली. तपास यंत्रणा कामाला लागली. जर वैमानिक तो नव्हता तर विमानात नेमकं चालवणार कोण होतं? मृतांच्या ओळखीबद्दल संभ्रम निर्माण झाला आणि महाराष्ट्राच्या त्या ठिकाणी विविध लोकांच्या माध्यमातून चर्चा सुरू झाली. दादामध्ये आता या ठिकाणी कोणी बदलून व्यक्ती आहे की काय? कारण ज्यावेळी आता दादांचं निधन झालं होतं, ज्यावेळी आता त्या ठिकाणी अंत्यसंस्कार चालू होते, त्यावेळी दादांचा चेहरा दाखवण्यात सुद्धा आला नव्हता असं लोक म्हणू लागलेत. मग सहाव्या दिवशी दादांचे अत्यंत निकटवर्तीय अमोल मिटकरी यांनी आता सोशल मीडियावर येऊन काही प्रश्न महत्वाचे उपस्थित केले. त्यांनी विचारलं की सहा लोक या ठिकाणी विमानामध्ये तर चढले होते, मग पाचच मृतदेह कुठे आहेत? त्या ठिकाणी पाचच मृतदेह आढळले आणि एक व्यक्ती कुठे गेला? तसेच ज्या ठिकाणी विमान कोसळले त्या गावातील लोकांनी सांगितलंय की विमान खाली येताना त्यांनी एक पॅराशूट सारखी आता वस्तू हवेत तरंगताना पाहिली. इथेच तर मोठा या ठिकाणी आता महत्वाचा संशय उभा राहिलाय. ही माहिती आजवर का दडवण्यात आली? जर कोणी विमानातून अचानक आता उडी मारली असेल तर तो व्यक्ती नक्की सुरक्षित असणार आणि इकडे बारामतीत आणि संपूर्ण महाराष्ट्रात दादा परत येणार की काय, अशा या ठिकाणी व्हिडिओचा महापूर आलाय. सगळेजण हेच चर्चा करू लागलेत. मग आता उजाडला आजचा महत्वाचा दिवस. आज सकाळी अशा एका video audio call recording clip समोर आली ज्यांनी या प्रकरणाचा शिक्कामोर्तब केल्यासारखी स्थिती निर्माण झाल्या. संशयाचं मोठं वातावरण निर्माण झालंय. मग हा फोन कॉल दादांनी अपघात होण्यापूर्वीचा शेवटचा कॉल या ठिकाणी केलेला होता. ज्या व्यक्तीला हा फोन केला होता त्यांनी स्वतः या ठिकाणी पत्रकारांना बोलताना ही क्लिप दादांची वाजवून दाखवली. या क्लिपमध्ये दादांचे शब्द काहीतरी मोठे संकेत देत होते. ते घाबरलेले नव्हते, ते काहीतरी सूचना या ठिकाणी देत होते. काळजी करू नका, मी मार्ग काढतोय असे काहीतरी शब्द वेगळे होते त्या रेकॉर्डिंग मध्ये असल्याचं आता बोललं जातंय. एकीकडे या चर्चा सुरू असताना दुसरीकडे तपास यंत्रणांनी वेगळी माहिती दिली. त्यांच्या मते सहा जणांचा आकडा हा केवळ तांत्रिक गोंधळामुळे झालाय असं या ठिकाणी सांगण्यात आलंय. तसेच दादांची ओळख त्यांच्या घड्याळामुळे नाही तर त्यांनी अंगामध्ये घातलेल्या कुर्त्यामुळे आणि पहिल्यांदा खोटं बोललं आणि आता सत्य माहिती उघडकीस येऊ लागल्या, त्यामुळे आता संशयाचं वातावरण जास्तच निर्माण झालंय.